सिया, काय करते तू? चहा चहा करती? कर बरं, मला चहा कर बरं. गॅस कुठे आहे तुझा? गॅस आहे का? त्याच्यावर पातेले ठेव ना मग. चहा करायला पातेले ठेव ना त्याच्यावरती. डायरेक्ट कप ठेवायचा का? दे मग मला चहा प्यायला. चाल, झाला ना तुझा चहा? दे मग मला चहा. अरे वा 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 वा, मी पेते हं. आता धर, कप घेऊन जा तुमचा. पेले मी आता चहा. जा आता भाजीपाला घेऊन ये, भाजी कर माझ्यासाठी जाय. कोणती भाजी करती तू? अशी? मला काहीच कळालं नाही. इंग्लिश भाजी का तुझी? कुठे चालली तू भाजी आणायला? जा, चला चला. कुठे भाजी तुमची? जा, हळूहळू जा. होय बाबा, लय छान भाजी आहे तुझी. अजून घ्या ना. एवढी एवढी तर होणार नाही, माझं पोट नाही भरणार. आता तुला पण खायची, अजून घे. बस, चला. कोणती भाजी करते तू? हो का? चला, हळूहळू उतर, चप्पल बघ खाली. जा. आता तुम्हाला पण भाजी खायची ना?
हो.
तेव्हा आत्तूला पण खायची.
बनवू का भाजी?
अरे, भांडे पाहिन पुढं, तिकडून बस. बस ना तिथं ना, तिथं बस, भाजी कर चांगली. भाजी घे ना आधी, बास्केटमधून भाजी काढ, खराब होईल नाही तर ती.
कढईत कर ना.
कढई कुठे आहे तुझी? कढई, कढई, कढईच नाही घरात आहे कढई. पातेलं ठेव, चाल. हां, ठेवते. भाजी टाक त्याच्यात आता. भाजी टाक ना त्याच्यात, बास्केटमधून काढ भाजी. टाक पातेल्यात, टाक ना पातेल्यामध्ये ना. खाली सांडली होती का? चहा. भाजी झाली ना सिया आता? आता बघ काय करतीये, भाकरी. ओ बाबू, नीट कर, गॅस बघ खाली.
खाली कर, खाली.
खाली ठेव. हां, कर आता.
आता भाकरी.
कर भाकरी.
दोन्ही हाताने.
दोन्ही हाताने थाप ना. हा, देते, थांब तुझं पातेलं. धर. आता थाप याच्यात भाकर, थाप याच्यात. ती पातेलं राहू दे गॅसवर. हं, थाप भाकर. चमचा देऊ का? हां, पातेल्यात चमचा ठेवते. भाकर थाप.
दोन्ही हातानी, दोन्ही हाताने थापता ना? अरे वा. बास बास आता. छान भाजी केली ना तू? दे मला जेवायला. चला आता. आतुल देते का? कोणा काकाला द्यायला चालली का?
दे दे दे.
ते अक्षू काकाला. बापरे.
घे खाऊन अक्षू काकाला म्हणा जेवण कर.
खाल्ली खाल्ली, अक्षू काकानी खाल्ली. आता घे. चला आता मला दे. आतुल दे आता आतुला. दे आतुल, आतुला. काय ते अक्षू?
काकालाच भूक लागली जास्त.
त्यांनाच जास्त भूक लागली. बास आता त्यांनी बास. आता आतुल दे. काय देती काकाला?
चहा घेऊन चालली का?
चहा.
कप कुठं आहे? Cup cup.
ओ बापरे, चहा घेऊन चालली का?
चहाचा कप उलटा का पण घेऊन आली.
चला आता, चला आता. सगळ्यांना जेवायला दिलं ना? सिया इकडं बघ, बाय बाय कर आता. बाय कर, बाय बाय कर, बाय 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 कर. फ्लँकीस दे, फ्लँकीस दे, दे बरं फ्लँकीस, फ्लँकीस. ए येड बाबा, बाय. अरे वा, चला बाय बाय. सियाची भांडे भांडे खेळून झाले. कर बाय एकदा परत. हसती काय?